राखी पौर्णिमा जीवाभावाच्या नात्यांचा सण. आज मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये हा सण एका वेगळ्या आणि हृदयस्पर्शी पद्धतीने साजरा झाला. शिवसेना शिवउद्योग संघटना महिला आघाडीच्या बहिणींनी आपल्या पोलीस बांधवांच्या मनगटावर राखी बांधत त्यांना फक्त भाऊ नव्हे, तर आपल्या घरचाच एक सदस्य मानला. मीना योगेश गवारी, कल्याण तालुका कृषी समिती प्रमुख यांच्या पुढाकारानेच आज पोलीस बांधवांना हा स्नेहाचा धागा बांधण्यात आला. रस्त्यावर उभं राहून ऊन पाऊस सहन करत दिवस रात्र आपली सुरक्षितता जपणारे हे पोलीस बांधव, घरापासून दूर राहून कुटुंबाला वेळ न देता समाजासाठी झटणारे हे खरे रक्षक. आज त्यांच्या डोळ्यातील थकवा काही क्षणांसाठी आनंदात बदलला. ही राखी फक्त दोऱ्याची नव्हती, ही होती आपुलकीची, विश्वासाची आणि कृतज्ञतेची गाठ. कारण हे भाऊ फक्त गुन्हेगारांपासून आपलं संरक्षण करत नाहीत, तर आपल्या प्रत्येक नागरिकांच्या स्वप्नांची, आयुष्याची आणि शांततेची राखण करतात. शिवसेना शिवउद्योग संघटना महिला आघाडीने दिलेला हा स्नेहबंधाचा क्षण पोलीस बांधवांच्या मनात वर्षभरासाठी ऊर्जा आणि प्रेरणा देणारा ठरला. राखीच्या या पवित्र बंधनातून एकच संदेश स्पष्ट झाला, आपण सारे एक कुटुंब आहोत आणि आपल्या रक्षकांची राखण करणं हेच आपलं खरं कर्तव्य.